खानदेशातील असंख्य भाविकांच्या कुलदैवत मानल्या जाणाऱ्या धनाई पुनाई मातेचा पाचवा पौर्णिमा महोत्सव नाशिक येथील माहेरघर मंगल कार्यालयात अत्यंत भक्तिभावात उत्साहात पार पडलाय. महोत्सवात महिला भगिनींनी सादर केलेल्या मंगळागौर कार्यक्रम विशेष आकर्षण ठरलाय. भावपूर्ण भजन, कीर्तन, नामजप, जोगवा व भक्तिगीते यांनी परिसर भक्तिमय झाला होता. भक्तांच्या ओवाळणीच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या निनादात आणि धनाई पुनाई माता की जय या घोषणाबाजांनी संपूर्ण वातावरण भारावून गेले होते. या पाचव्या पौर्णिमा महोत्सवाचे यजमानपद किशोर मुसळे, उद्धव मुसळे, दिनेश मुसळे व विश्वनाथ मुसळे यांच्या परिवाराने स्वीकारले होते. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी दीपक वाणी, सुनील मुसळे, कुणाल मुसळे, उमेश ब्राह्मणकर, धनंजय मुसळे, जयवंत मुसळे, सागर मुसळे, गोपाळ माकडे, प्रमोद माकडे, गोकुळ मुसळे आदींनी परिश्रम घेतलेत. यापुढे प्रत्येक पौर्णिमेला हा महोत्सव साजरा करण्यात येणार असल्याची माहिती दीपक वाणी यांनी दिली आहे. Nitin Chavan, Maharashtra twenty four news, Nashik.